नमस्कार, welcome back to my YouTube channel. तर आज बनवणार आहे मी अंड्याची भुर्जी. खूप सोप्या पद्धतीने आणि एकदम चविष्ट अशी अंड्याची भुर्जी बनवणार आहे. तर इथे बघा, जास्त काही मसाल्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे आपल्याला, तर साध्यातली साधी. आणि त्यासोबत ना तुम्ही कशामध्ये क-, जास्त भुर्जी करता, तर कोणी कढईमध्ये करतं, तर मी जास्त तर तव्यामध्येच भुर्जी करते आणि इतकी छान भुर्जी होते ना की बस. आणि हेही सांगा मला कमेंट करून की तुम्ही भुर्जी बनवताना, अ, हिरव्या मिरच्यांचा वापर करता की लाल तिखटाचा वापर करता. तर आता इथे बघा, मी लाल तिखटाचा वापर करून अंड्याची भुर्जी बनवणार आहे. तर इथे बघा, असे पाच ते सहा इथे मी कांदे लांब आकारात इथे कट करून घेतलेले आहेत आणि दोन अंडे घेतलेले आहेत, थोडीशी कोथिंबीर आणि त्यासोबत मीठ आणि लाल तिखट. तर हे फक्त एवढंसंच घरात जे आहे हे वापरून इतकी छान अंड्याची भुर्जी होते. तर तुम्ही देखील हिरव्या मिरच्याची बनवता का, मला नक्की कमेंट करून सांगा. तर आता मी तुम्हाला तव्यामध्ये अंड्याची भुर्जी बनवून दाखवणार आहे. तर इथे बघा, भुर्जी बनवताना जास्त तर मी तव्यामध्येच बनवते, छान अशी आपली भुर्जी तयार होते. तर इथे छान आता आपला तवा चांगला गरम करून घ्यायचा. तर इथे बघा, चांगला तवा गरम झालेला आहे. तर दोन चमचे इथे मी तेल टाकलेलं आहे. तर नेहमी तर हिरव्या मिरच्याची भुर्जी बनवते, पण म्हणलं आज लाल तिखटाची मिरची बनवावं. लाल तिखटाची देखील खूप छान भुर्जी होते. आणि गोल कांदा बारीक कापण्याऐवजी तुम्ही हा लांब कांदा जर कापला ना तेव्हा देखील भुर्जी छान लागते. तर इथे बघा, संपूर्ण कांदा इथे मी टाकत आहे आणि चांगला लालसर आपल्याला इथे परतून घ्यायचा आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, भुर्जी करताना आपल्याला भुर्जी तर भुर्जी आपण जेव्हा हिरव्या मिरच्याची करतो ना तर तेव्हा आपल्याला भुर्जीवर झाकण ठेवायचं नाहीये, कारण तेव्हा जास्त पाणी सुटतं भुर्जीला, मग ती बा-, भुर्जी चांगली लागत नाहीये. जेव्हा आपण लाल तिखटाची आणि अशा लांब कांद्याची करतो ना तेव्हा आपल्याला भुर्जीवर झाकण ठेवायचं आहे. तर इथे बघा, कांदा आपल्याला चांगला लालसर इथे आपल्याला तव्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला कच्चा ठेवायचा नाहीये. कच्चा जर कांदा असला ना तर भुर्जीचा वास देखील येतो आणि ती भुर्जी खाऊ सुद्धा वाटत नाही. त्यामुळे इथे आपल्याला चांगला लालसर असा कांदा इथे आपल्याला भाजून घ्यायचा आहे. तर कांदा चांगला इथे लाल इथे परतून घेतलेला आहे. मी आता बघा याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार आहे, हिरवी गार अशी कोथिंबीर. तर चांगल्या प्रकारे इथे दोन्ही पण आपल्याला परतून घ्यायचे आहे. आणि कोणत्याही भाजीमध्ये आपण जेव्हा कोथिंबीर परत, अ, सर्व झाल्यानंतर टाकतो ना तर तेव्हा कोथिंबीर पूर्ण कोमेजल्यासारखी होते. तर आपल्याला फोडणीमध्ये तिथे आपल्याला कोथिंबीर टाकायचं आहे. तर याच्यामध्ये मी आता थोडीशी हळद टाकणार आहे, कारण आपला रंग चांगला येईल, तर त्याच्यामुळे थोडीशी इथं मी हळद टाकली.
तर त्यानंतर आपल्याला इथे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आता सगळं तर टाकून झालेलं आहे, तर राहिलं आहे आता फक्त आपलं लाल तिखट. तर इथे बघा एक चमचा लाल तिखट टाकलेला आहे. त्यानंतर हे सगळं चांगलं मिक्स करून घेते. तर इथे बघा चांगलं आपल्याला तर आता लाल तिखट ते टाकून झालेलं आहे. तर चांगला इथं असा देखील तुम्ही कांदा खाऊ शकता, खूप छान लागतो. फक्त लाल तिखट आणि का मीठ जरी असलं तरी छान लागतं. तर बघा जास्त काही मसाले वगैरे वापरले नाही आहेत तिथे, साधीच आहे अंड्याची भुर्जी. तर आता हे जे काही अंडे आहेत ना तर इथे मी हे फोडून घेते. तर बघा इथे दोन अंडे टाकलेले आहेत. त्यानंतर असं छान आता आपल्याला इथे एकसारखं करून घ्यायचं आहे, म्हणजे अंड वरच्या बाजूला कच्चं नाही राहिला पाहिजे. तर बघा इथे एकसारखं केलेलं आहे. तर तुम्ही इथं मीठ चवीपुरतं बघून एकसारखं इथं आपल्याला भुर्जी फिरवून घ्यायची आहे. तर एकसारखी इथं अंड्याची भुर्जी परतून घेऊन आपण जसं अंड्याची पोळी करतो ना तसं आपल्याला इथं पसरवून फक्त पाच ते दहा मिनिटासाठी आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे, म्हणजे अंड्याचा वास येणार नाही आणि चांगली भुर्जी इथे वाफेल. तरी झाकून ठेवलेलं आहे मी इथं दहा मिनिटासाठी. कमी गॅस करून आपल्याला थोडा वेळ याला वाफ द्यायची आहे, म्हणजे अंड्याचा वास येणार नाही. तर आता बघा भुर्जी इथे चांगली वाफलेली आहे. तर इथं बघू शकता तुम्ही असे छान छान असे आहे भुर्जीचे इथे वडे झाल्यासारखं झालेलं आहे आणि भुर्जी खायला सुद्धा खूप चांगली लागते. तर बघा छान अशी भुर्जी इथं तयार आहे. तर बघा इथं लाल मिरचीची छान भुर्जी तयार आहे. तर जर मुलं खात असतील तर कमी तिखट वापरून तुम्ही करू शकता, कारण मुलं देखील पोटभर खातील आणि एक चपाती खाण्याऐवजी दोन चपाती खाऊ शकतो, इतकी छान ही भुर्जी लागते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा.